नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
malvan तालुक्यातील घुमडे वरचीवाडी गवळदेव प्राथमिक शाळा येथे एका वडाच्या झाडाला आज सकाळी आग लागली. याबाबत माहिती मिळताच ग्रामस्थांनी नगरपालिकेशी संपर्क साधला. त्यानंतर पोलिसांनाही माहिती देण्यात आली. त्यानंतर ग्रामस्थ तसेच नगरपालिका कर्मचारी यांनी मदत कार्य करत आग विझवली. आष्टीवरून आलेली विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहलीची एस टी kankavli बस स्थानकामध्ये आज जात असताना सर्व्हिस रस्त्यावरून जाणाऱ्या एका दुचाकीस्वाराला एस टीची धडक बसली. यात दुचाकीस्वार किरकोळ जखमी झालाय, तर दुचाकीचे मोठे नुकसान झाले. हा अपघात kankavli बस स्थानकासमोर आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडलाय. kankavli शहरात ऑनलाईन जुगारावर कारवाई केल्यानंतर आता पोलिसांनी अवैध व्हिडिओ गेम पार्लरवर आपला मोर्चा वळवलाय. केवळ एका व्हिडिओ गेम पार्लरचे लायसन्स असूनही जिल्ह्यात अनेक ठिकाणी व्हिडिओ गेम पार्लर सेटअप उभारून वरकमाई करत शासनाची फसवणूक करणारे अनेक महाभाग आहेत. अशा ठकवेगिरी करणाऱ्या व्हिडिओ गेम पार्लर चालकांचे लायसन्स व अन्य कागदपत्रांची तपासणी पोलिसांकडून करण्यात येते. sindhudurg जिल्हा गिरणी कामगार व वारसदार यांची बैठक येत्या गुरुवार चार जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता श्रीधर अपार्टमेंट, शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. यावेळी गिरणी कामगार व वारसदार यांनी उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष श्यामसुंदर कुंभार यांनी केले. देवगड तालुक्यातील वाडातर पालियेवाडी तसेच पालेवाडी येथील सप्तकोटेश्वर मंदिराजवळील रस्ता या दोन कामाचे भूमिपूजन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. या दोन्ही रस्त्याचे खडीकरण करणे, मजबूतीकरण करणे व डांबरीकरण करणे असे कामाचे स्वरूप असून आमदार नितेश राणे यांनी हे काम नुकत्याच झालेल्या पुरवणी अंदाजपत्रकात मंजूर करून आणले.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.